जय शिवराय मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी Akash wagh आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, मराठीचे एक नवीन सॉन्ग निघालेलं आहे, त्या सॉन्गचे नाव आहे तू माझी रिंगटोन. तर मित्रांनो, आज आपण या सॉन्गवर व्हिडिओ एडिटिंग केलेला आहे. व्हिडिओ एकदम कडक एडिट झालेला आहे. व्हिडिओ मित्रांनो आजचा आपला थ्री डी कॅमेरामध्ये असणार आहे, त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा. यामध्ये फक्त तुम्हाला फोटो ॲड करायची गरज आहे. तुम्ही मित्रांनो फोटो एकदम साध्या सोप्या स्टेपमध्ये ॲड करायचे आहे. तुम्ही एका मिनिटामध्ये आपला व्हिडिओ एडिट करू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ एकदम कडक एडिट झालेला आहे आणि व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरले आहे ते मटेरियल तुम्हाला एकदम फ्रीमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन सर्व मटेरियल फ्रीमध्ये यूज करू शकता. आपल्या मटेरियलला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड लावलेला नसतो. जर तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून बिटमार्क पोर्ट लिंक, सेक्युबेट पोर्ट लिंक इम्पोर्ट करण्यात जर प्रॉब्लेम आला तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचे. मी टेलिग्राम चॅनलवर सर्व मटेरियल अपलोड करत असतो. टेलिग्राम चॅनलच्या नावावरती ते स्क्रीनवर पाहायला असेल, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाईम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे. व्हिडिओ लाईक केलं असेल व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओ प्रिय पाहिल्यानंतर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोरचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपल्या आजच्या व्हिडिओचा प्रिय पाहूया आणि लगेच व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
सिम कार्ड तू माझं, मी तुझा मोबाईल फोन. सिम कार्ड तू माझं, मी तुझा मोबाईल फोन. माझ्या मेमरीत ये ना तू माझी नवी रिंगटोन. माझ्या मेमरीत ये ना तू माझी नवी रिंगटोन.
सिम कार्ड मी तुझं, तू माझा मोबाईल फोन.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बिटमार्क पोर्ट लिंक पाहायला मिळून जाईल, तिथून तुम्ही इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. इथे मित्रांनो फक्त तुम्हाला फोटो ॲड करायची गरज आहे. फोटो ॲड केल्यानंतर मित्रांनो आपला जो व्हिडिओ पूर्णपणे तयार होऊन जाईल. इथे मित्रांनो फोटो आणि काही पेज दिलेले आहे, ते पेज व्यवस्थित ॲड करायचे आहे. ते ॲड कसे करायचे व्यवस्थित पाहून घ्या. जर तुम्ही ते व्यवस्थित पाहिले नाही तर आपला व्हिडिओ व्यवस्थित एडिट होणार नाही. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता पहिले मित्रांनो आपल्याला इथे वरती पाहायला मिळेल हिरव्या लेअरमध्ये मोबाईल पी एन जी, ते यावर क्लिक करायचे आहे. कलर फील्डवर क्लिक करायचे आहे, या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे आणि ज्या फोल्डरमध्ये तुम्ही मटेरियल ठेवले असेल डाउनलोड करून ते ओपन करायचे आहे आणि त्यामध्ये तुम्हाला ही मोबाईल पी एन जी अशा प्रकारे पाहायला मिळून जाईल. ते प्लसवर क्लिक करून हे ॲड करायचे. ते ॲड केल्यानंतर इथे बॅक घेऊन जायचे आहे. त्यानंतर मित्रांनो खाली तुम्हाला पिन पाहायला मिळेल हिरव्या लेअरमध्ये पिन, यावर क्लिक करायचे आहे. कलर फील्डवर क्लिक करायचे, या ऑप्शन क्लिक करायचे आहे आणि तुम्हाला ही जी मोबाईलला आपण इथे, अ, आपले सिम काढण्यासाठी जी पी, अ, पिन लावत असतो ही पिन तुम्हाला पाहायला मिळून जाईल. तर आपल्याला ही जी पी एन जी ती ॲड करून घ्यायची. त्यानंतर बॅक घ्यायची आहे. त्याच्या खाली तुम्हाला बॅकग्राऊंड पाहायला मिळून जाईल, ते यावर क्लिक करायचे आहे. कलर फील्डवर क्लिक करायचे, ऑप्शन क्लिक करायचे आहे. बॅकग्राऊंडसाठी तुम्हाला हा एक इमेज दिलेला आहे, ही प्लसवर क्लिक करून इथे ॲड करून घ्यायचे आहे. बघा अशा प्रकारे ॲड झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे हे दोन ग्रुप पाहायला मिळून जाईल. हे दोन ग्रुप आपल्याला एडिट करायचे आहे. तर खालचा जो ग्रुप आहे त्यावर क्लिक करायचे आहे, एडिट ग्रुपवर क्लिक करायचे. त्यानंतर तुम्हाला ते सिम कार्ड ट्राय ऑप्शन पाहायला मिळून जाईल, त्यावर क्लिक करायचे आहे. इथे कलर फील्डवर क्लिक करायचे, ऑप्शन क्लिक करायचे आहे. सिम कार्ड ट्राय आपल्याला ॲड करायचे आहे. बघा सिम कार्ड ट्राय हे आहे, तर आपल्याला इथे प्लस क्लू ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर बॅक घ्यायचे आहे. परत मित्रांनो इथे ग्रुप पाहायला मिळून जाईल, इथे ग्रुप क्लिक करायचे आहे, एडिट ग्रुपवर क्लिक करायचे आहे आणि सिम कार्ड ऑप्शन पाहा मिळून त्यावर क्लिक करायचं आहे, कलर फिलवर क्लिक करायचे, ऑप्शन क्लिक करायचं आहे आणि सिम कार्ड पाहा मिळून जाईल तुम्हाला. हे बघा, हे सिम कार्ड पेज दिलेलं आहे, तर प्लसवर क्लिक करून ॲड करायचे आहे. त्यानंतर ते बॅक यायचे आहे, परत मित्रांनो ग्रुपवर क्लिक करायचे, एडिट ग्रुपवर क्लिक करायचे आहे, वरती तुम्हाला सिम कार्ड पाहायला मिळून जाईल त्यावर क्लिक करायचे आहे, कलर फिलवर क्लिक करायचे, ऑप्शन क्लिक करून सिम कार्ड हे आपल्याला प्लसवर क्लिक करून ॲड करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे खाली फोटो ऑप्शन पाहायला मिळून जाईल. दोन फोटो मी तुम्हाला इथे ॲड करायला सांगितलेलं आहे, तर दोन फोटो आपल्याला ॲड करायचे आहेत. तर पहिले आपल्या या लेअरवर क्लिक करायचे, कलर फिलवर क्लिक करायचे, ऑप्शन क्लिक करायचं आहे आणि आपला कोणताही फोटो ॲड करायचा आहे. बघा प्लसवर क्लिक करून मी हा फोटो इथे ॲड केलेला आहे. फोटो व्यवस्थित सेट होत नसेल तर मोर ट्रान्सफर क्लिक करून अशा प्रकारे फोटो व्यवस्थित सेट करून घ्यायचा. तर बघा मित्रांनो, फोटो मी इथे व्यवस्थित सेट केलेला आहे. तर बघा अशा प्रकारे सेट झाल्यानंतर परत मित्रांनो आपला समोरचा फोटो आपल्या हिरव्या लेअरवर क्लिक करायचं आहे, कलर फिलवर क्लिक करायचे, ऑप्शन क्लिक करायचं आहे आणि दुसरा फोटो आपल्याला परत इथे घेऊन घ्यायचा आहे. बघा हा जो फोटो आहे तो प्लसवर क्लिक करून मी इथे ॲड केलेला आहे. तर अशा प्रकारे दोन फोटो आपण इथे व्यवस्थित ॲड केलेले आहे. त्यानंतर ते बॅक यायचे आहे. बॅक आल्यानंतर मित्रांनो परत तुम्हाला ते वरती हा ग्रुप पाहायला मिळून जाईल, त्यावर क्लिक करायचे आहे, एडिट ग्रुपवर क्लिक करायचे आहे. इथे हिरव्या लेअरमध्ये तुम्हाला ते नाव पाहायला मिळून जाईल एस डी कार्ड, परत यावर क्लिक करायचे आहे, कलर फिलवर क्लिक करायचे आहे, या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे आणि मित्रांनो तुम्हाला एस डी कार्ड म्हणजे आपली जी मेमरी आहे ही तुम्हाला पाहायला मिळून जाईल, ती ही एस डी कार्ड म्हणजे प्लसवर क्लिक करून ॲड करायची आहे. त्यानंतर मित्रांनो परत ग्रुपवर क्लिक करायचे आहे, एडिट ग्रुपवर क्लिक करायचे आहे. इथे सुद्धा तुम्हाला वरती एस डी कार्ड ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करायचे आहे, कलर फिलवर क्लिक करायचे, ऑप्शन क्लिक करायचे आहे आणि एस डी कार्ड आपल्याला प्लसवर क्लिक करून ॲड करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो जशा बघा आपण दोन फोटो ॲड केलेले होते तसेच परत यामध्ये ॲड करायचे आहे. फक्त या फोटोवर क्लिक करायचे आहे, कलर फिलवर क्लिक करायचे, ऑप्शन क्लिक करायचं आहे, कोणताही आपल्याला फोटो घ्यायचा. बघा हा फोटो प्लसवर क्लिक करून मी इथे ॲड केलेला आहे. त्यानंतर हा फोटो व्यवस्थित ॲड झालेला आहे. त्यानंतर समोरच्या फोटोवर आपल्याला ते क्लिक करून घ्यायचे आहे. तर त्यावर क्लिक केल्यानंतर कलर फिलवर क्लिक करायचे, ऑप्शन क्लिक करायचं आहे, दुसरा आपल्याला फोटो ॲड करायचा आहे. बघा हा जो फोटो आहे तो आपण इथे ॲड करून घेऊया. तर बघा अशा प्रकारे आपण ॲड केलेला आहे. तर बघा अशा प्रकारे व्यवस्थित ॲड होऊन जाईल. त्यानंतर ते बॅक घेऊन जायचे. मित्रांनो फोटो व्यवस्थित ॲड झालेला नसेल तर मित्रांनो व्यवस्थित ॲड करून घ्यायचं आहे. ते ॲड झाल्यानंतर बॅक घेऊन जायचे. बॅक आल्यानंतर बघा हे जे एक ग्रुप आहे तो एडिट झालेला आहे. तर जे दुसरा ग्रुप आहे त्यावर क्लिक करायचे आहे, एडिट ग्रुपवर क्लिक करायचे आहे आणि इथे तुम्हाला चार फोटो इथे ॲड करायचे सिम्पल. तर चार फोटो ॲड करण्यासाठी मित्रांनो पहिला फोटो क्लिक करायचे आहे, कलर फिलवर क्लिक करायचे, ऑप्शन क्लिक करायचे आहे आणि मित्रांनो बघा की हा जो फोटो आहे तर आपण इथे प्लसवर क्लिक करून इथे ॲड करून घेतलेला आहे. त्यानंतर दुसऱ्या फोटोवर आपल्याला क्लिक करायचे आहे, कलर फिलवर क्लिक करायचे आहे, ऑप्शन क्लिक करायचं आहे, दुसरा फोटो घ्यायचा आहे, प्लसवर क्लिक करून ॲड करायचा आहे. त्यानंतर आपल्याला तिसऱ्या लेअरवर क्लिक करायचे आहे, कलर फिलवर क्लिक करायचे आहे, ऑप्शन क्लिक करायचं आहे, तिसरा फोटो आपल्याला इथे प्लसवर क्लिक करून ॲड करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो जो चौथा फोटो आहे शेवटचा त्यावर क्लिक करायचं आहे, कलर फिलवर क्लिक करायचे, ऑप्शन क्लिक करून चौथा फोटो आपल्याला व्यवस्थित इथे प्लसवर क्लिक करून ॲड करायचा आहे. तर बघा अशा प्रकारे व्यवस्थित ॲड केल्यानंतर बॅक यायचे आहे. बॅक आल्यानंतर मित्रांनो स्टार्टला यायचे आहे. स्टार्टला आल्यानंतर इथे प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आहे, या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे आणि ज्या फोल्डरमध्ये मित्रांनो तुम्ही स्वतःचा लोगो ठेवलेला असेल तो लोगो आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी माझ्या चॅनलचा लोगो इथे अशा प्रकारे तयार केलेला आहे, तुम्ही प्लसवर क्लिक करून इथे ॲड केलेला आहे. त्यानंतर मोर ट्रान्सफॉर्म झूमवर क्लिक करून साईज कमी करायची आहे आणि कोणत्याही ठिकाणी आपला लोगो ॲड करायचा आहे. बघा मी या ठिकाणी इथे ॲड केलेला आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओ शेवटी यायचे आहे, थोडं बॅक यायचे ऑप्शन करून पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे. परत स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, इथून चौकोन शेप घ्यायचा आहे.
वरती तीन डॉट क्लिक करून स्ट्रेच कॉम्पिटिशन यावर क्लिक करायचे आहे. बॉर्डर शॅडो क्लिक करून स्ट्रोक एनेबल क्लिक करायचं आहे. याचा कलर व्हाईट घ्यायचा आहे. लेंथ मित्रांनो आपल्याला सात किंवा आठपर्यंत वाढून घ्यायचे आहेत. मी आठपर्यंत वाढलेले आहे. त्यानंतर बॅक यायचे, कलर फिलवर क्लिक करायचे आहे. कलरच्या ऑप्शनवर क्लिक करून कलर पूर्ण इरेज करायचा आणि बरोबर क्लिक करायचे आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे, थोडे बॅक यायचे ऑप्शन पूर्ण व्हिडिओ ते लावून घ्यायचे आहे. तर बघा अशा प्रकारे आपला जो व्हिडिओ तो पूर्णपणे तयार झालेला आहे. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर आपल्याला ते क्लिक करायचे आहे आणि खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि समोरचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर फर्स्ट टाइम आला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर अशा प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जाते, त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.